मला सांगा, संस्कार म्हणजे नक्की काय असतं? म्हणजे आजकाल जो संस्काराचा बाऊ केला जातोय, फक्त संस्कार वर्गात पाठवून मुलांवर संस्कार केले जातात का? होऊ शकतात का? मी सहमत नाही. अर्ध्या तास संस्कार वर्गात जाऊन मुलांवर संस्कार होऊ शकतच नाहीत. संस्कार हे चोवीस तास होत असतात, आपोआप नकळत, घरातल्या मोठ्या माणसांच्या वागण्या बोलण्यातून मुलांवर. जेव्हा मुलांना कळतही नसतो, कोणत्या शब्दाचा अर्थही माहीत नसतो, तेव्हापासून मुलं ते सगळं ॲब्सॉर्ब करत असतात. मग पालक कसे बोलतात, कसे वागतात, वडीलधाऱ्यांना कसा मान देतात, मदत कशी करतात, समाजाबद्दल त्यांना काय वाटतं, गरजूंना मदत करतात का, या सगळ्या गोष्टी मुलं निरीक्षण करत करत शिकतात आणि तेच संस्कार असतात. दुसरं काय? खाण तशी माती असं आपण जे ऐकत आलोय तेच संस्कार असतात. चांगले संस्कार हे स्पेशली बसून केले जातच नाहीत. पालक प्रामाणिकपणे खरेपणाने वागत असतील तर आपोआप मुलांवर चांगले संस्कार होतातच आणि ते दिसूनही येतात. मुलांवरून त्यांचे पालक कसे असतील याची आपल्याला कधीही पूर्ण कल्पना येऊ शकते. संस्कार.